आम्ही जातोय प्रत्येक प्रभागात, साधतोय नागरिकांशी संवाद. आर चॅनेलचा प्रभाग संवाद. आज जाणून घेऊया प्रभाग क्रमांक दोन मधील नागरिकांच्या भावना.
त्याच्यानंतर परत तरी ते नगराध्यक्ष आणि नगरसेवककडे आलेले नाही.
सुधारणा अजिबात काही नाही.
भावी नगराध्यक्ष हा खुर्चीला शोभेल असा असावा.
साहेब, चांगलंच व्हायला पाहिजे विकास, एक नंबर विकास व्हायला पाहिजे.
मग माझं म्हणणं काय, गेल्यानंतर माणसाला किंमत द्यावं. बाबा होत असेल तर होतंय, नाही तर नाही सांगा.
आमच्या इथं दुकान आहे, आज इथं ट्रॅफिकची अडचण आहे आम्हाला.
मतदार राजा म्हणून काहीच नाही, सगळं पैसे घेऊनच सगळं चाललंय, त्यामुळे काय बोलण्यात काय
अर्थ नाही.
काय जरा चेंज झालं पाहिजे, प्रत्येकाला हे नको आहे, प्रत्येकाला चान्स दिला पाहिजे.
ते पाप ते रस्त्यावर बसतात, त्यांना उचल सारखं काढायला लागतात, ते काढू नये, त्यांना बसावं तिथं जरा जरा.
ते तर कसं इथलं एवढं काढणार आणि फोटो करणार, क्लिक करणार, जाणार, बाकीचं राहणार तसंच, असं झालंय.
हे कचरा डेपोचं हे असलं पाहिजे.
स्वतःच्या तिजोऱ्या भरणारा नगरसेवक नसायला पाहिजे.
आर चॅनेलवर पहा आज शनिवार दिनांक आठ नोव्हेंबरच्या बातमीपत्रासोबत सायंकाळी साडेआठ वाजता, पुन्हा प्रसारण रविवारी सकाळी साडेआठ आणि दुपारी दोनच्या बातमीपत्रासोबत. आर चॅनेल सर्वांच्या घराघरात, प्रत्येकाच्या मनामनात.
नागरिक म्हणून तुम्हाला काय वाटतं की भावी नगरसेवक किंवा नगराध्यक्ष कसा असावा?
आता माझ्या घरा शेजारी स- तिथं गार्डनसाठी जागा ओपन स्पेस आहे. ज्या वेळेला ती स्वच्छता केली त्याच्यानंतर आजपर्यंत तरी त्याची काही स्वच्छता झालेली नाही. नंतर इथं गटार आणि रस्ते लोटायला वगैरे गटार स्वच्छता करायला महिन्यातनं एकदा नगरपालिकेचे कर्मचारी येतात. त्यांनी किमान दोन दिवस आड, एक दिवस आड, एक दिवस तरी येऊन सगळी स्वच्छता करावी ही अपेक्षा आहे. आणि नगरसेवक तर इथं दहा वर्षात जवळजवळ एकदा जे इलेक्शन झाल्यानंतर येऊन गेलेत, त्याच्यानंतर परत तरी ते नगराध्यक्ष आणि नगरसेवककडे आलेले नाही. आमची एवढीच अपेक्षा आहे की स्वच्छता ह्या भागातली रोजच्या रोज व्हावी, इथं जे गार्डनसाठी जागा स्पेस आहे ते गार्डन व्हावं आणि इथल्या लोकांना विरंगुळ्यासाठी ती जागा व्हावी, एवढीच अपेक्षा आहे.
गडहिंग्लज नगरपालिकेच्या सध्या निवडणुका या लागलेल्या आहेत. काय कसा नगरसेवक असावा किंवा नगराध्यक्ष कसा असावा, काय असावं असं वाटतं तुम्हाला?
गडहिंग्लजचे सगळं पूर्ण म्हणजे ह्या आमच्या हे जे वार्ड जो आहे गेली पाच ते दहा वर्षे झालं सुधारणा अजिबात काही नाही.
बर.
संडास, सरकारी संडास होते ते बंद करून टाकले. त्याच्यानंतर रस्ता नाही व्यवस्थित, गटारी महिन्यात ते दीड महिन्यात एकदा येऊन साफसफाई करून जातात. ह्याच्यावर कुणाचंही लक्ष नाही. असा नगरसेवक पाहिजे की कंपल्सरी वार्डामध्ये प्रत्येक महिन्याला एकदा का दोनदा असा फिरणार असावा, असा नगरसेवक असावा. आणि
काय शहराच्या विकासासाठी कोणती कामं केली पाहिजेत?
शहरासाठी पहिला महत्त्वाचा रोड म्हणजे की रिंग रोड झाला पाहिजे गडहिंग्लजला.
गडहिंग्लजचा रिंग रोड झाला पाहिजे.
झाला पाहिजे. फार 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 मोठं म्हणजे ते आहे, कारण आता इथं गडहिंग्लजला हायवे झाल्यामुळं रिंग रोडला जायला वाट नसल्यामुळं लोकांना ह्या रोडला जाऊन भरपूर ॲक्सिडेंट होतात.
अच्छा.
ॲक्सिडेंट म्हणजे काय भयानक ॲक्सिडेंट होतात आणि पूर्ण आमच्या साईडचं पण हा रिंग रोड झाला पाहिजे अशा अपेक्षा आहे आमची.
अं, ह्या साईडचा काळभैरी रोडचा रिंग रोड झाला.
काळभैरी रोडचा पण. हो, आमच्या भैरी काळभैरी रोडला आणि मांडेकर गल्ली पिलाजपेठच्या रोडला लगतचा असलेला रोड एक आहे, तो रोड पूर्ण मार्केट यार्डापर्यंत जातो.
बर.
तो जर काय रस्ता झाला तर येणाऱ्या भैरीच्या लोक, भैरी रस्त्यावरून येणारे लोक किंवा ट्रक म्हणा किंवा खाजगी लोक येणारी ते तिकडनं जाऊन मार्केट यार्डापर्यंत जाऊ शकतील आणि त्याला संकेश्वर रोडला टच झालं की संकेश्वरला जाऊ शकतील.
तर ते तो तिकडं अच्छा अच्छा, म्हणजे इकडनं इकडनं असा बाहेर जाऊ शकतो.
असा हा रोड एक व्हायला पाहिजे. हो, जाऊ शकतो.
म्हणजे ह्या रोडचा जो ताण आहे इकडचा काळभैरव तो कमी होईल आणि इथं वाहतुकीची समस्या खूपच निर्माण झाली, फारच मोठी झाली.
हो, ते कमी होईल. हो, वाहतूक समस्या फार मोठी आहे. हो, फारच मोठी समस्या आहे.
कसा भावी नगराध्यक्ष किंवा नगरसेवक असावा असं वाटतं तुम्हाला?
मला असं वाटतंय की भावी नगराध्यक्ष हा खुर्चीला शोभेल असा असावा, काम करणार असावा, नागरिकांची समस्या सोडणारा असावा, नागरिकांची समस्या सोडून त्या नागरिकांबरोबर काम करून घेण्यासारखा पाहिजे. आम्हाला असा आलतू फालतू नग नगराध्यक्ष नको आहे. त्यामुळे कामं ही आमची झाली पाहिजे.
अं, गडहिंग्लज शहराच्या विकासाच्या दृष्टिकोनातून कुठली कामं जास्त झाली पाहिजे शहराच्या?
रस्ते, गटर, म्हणजे ट्रॉफिकला अडथळा होते त्याचा, आणि काय सुविधा लागणार नागरिकांना, एवढीच सुविधा लागणार आहे. स्वच्छ पाणी, सुंदर शहर.
साहेब, भावी नगरसेवक नगराध्यक्ष असं असावं की जरा चांगलं घरातले म्हणजे रोड वगैरे सगळं साफसफाई वगैरे सगळं चांगलं करावं. बरं, ते आपल्याकडे पण लक्ष ठेवावं, लोकांच्याकडे लक्ष ठेवावं, नागरिकाकडे लक्ष ठेवावं, असंही म्हणणं आहे.
हा. नगराध्यक्ष गडहिंग्लज शहरासाठी असं वेगळं कुठलं काम व्हायला झालं पाहिजे की जेणेकरून गडहिंग्लज शहराचं नाव अजून चांगलं होईल किंवा विकास अजून चांगल्या गतीने होऊ शकतो असं तुम्हाला वाटतंय?
साहेब, चांगलंच व्हायला पाहिजे विकास, एक नंबर विकास व्हायला पाहिजे गडहिंग्लजमध्ये.
हा, गडहिंग्लजमध्ये
हा, एक नंबर म्हणजे एक नंबर व्हायलाच पाहिजे साहेब.
तुमच्या प्रभागामध्ये नेमकं अजून काय काय अपेक्षा आहेत तुम्हाला भावी नगरसेवकाकडे
आमच्या साहेब अजून असं गटरे वगैरे रोड वगैरे चांगलं व्हावं. हा, आणि आपल्याला कुठं तर प्राधान्य मिळावं, कुठं चांगलं व्हावं असं वाटतंय आपल्याला.
तुम्हाला वाटतं? हा, म्हणजे काय कामं झाली पाहिजेत गोरगरीब?
म्हणजे नगरपालिकेचे काय लागतं कागदपत्र वगैरे म्हणा, ते गेल्यानंतर किंमत द्यावं माणसाला.
हा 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 म्हणजे तिथं तुमचं बाबा व्यवस्थित तुम्हाला वागणूक दिली पाहिजे नगरपालिकेत गेल्यानंतर.
हा, वागणूक दिलं पाहिजे. हा, नेमकं काय जो आता समजा आता आम्ही काही मागायला गेलं तर उद्या या परवा या असं म्हणू नये,
हा, म्हणजे काय असेल ते सौजन्यानं वागणूक दिली, सौजन्याची वागणूक तुम्हाला दिली पाहिजे.
सौजन्यानं वागायला पाहिजे. हा, काय आता माझं बघा, हे तुम्हाला सांगतो, अं, पेन्सिलचं करतो करतो म्हटला म्हटला काय कामच केलं नाही. तीन वेळा जाऊन आलो, कागदपत्र घेऊन आलो, गेलो सगळे गेलो, कामं केलं नाही. आणि दुसऱ्याची कामं करतात आणि आमची कामं करतात साहेब. माझं काम
काय आणि आमची आम्हाला किंमतच देत नाहीत. मग माझं म्हणणं काय, गेल्यानंतर माणसाला किंमत द्यावं. बाबा होत असेल तर होतंय, नाही तर नाही म्हणून सांगावं.
किंमत दिली पाहिजे, सांगावं. एक तरुण म्हणून, एक युवा म्हणून, कारण आज बघितलं तर भारताचा आज युवा ताकद आहे. आज लोकसंख्येतला सगळ्यात जास्त टक्का हा युवकांचा आहे आणि त्यामुळे आज तरुण भारत आहे. तर हे युवक म्हणून तुम्हाला काय असा अपेक्षा वाटते की बाबा भावी नगरसेवक कसा असावा किंवा नगराध्यक्ष कसा असावा?
भावी नगरसेवक म्हणण्यापेक्षा हा माणूस आमच्यातला असावा. आमच्यात आम्ही तरुण पिढी आहे. आज आमच्या तरुणांमध्ये भरपूर म्हणजे असे प्रॉब्लेम आहेत. आता आम्ही बिझनेस करतोय तर यामध्ये रस्त्याचे प्रॉब्लेम आहे आमच्या तर ह्या रोडला. मुळात मी माझं वैयक्तिक सांगतो, काळभैरीचा रोडचा माझं वैयक्तिक सांगतो.
बरोबर बरोबर. म्हणजे हा काळभरीचा रोड जो आहे.
आमचं इथं दुकान आहे, आज इथं ट्रॅफिकची अडचण आहे आम्हाला.
बरोबर
आता हा स- नगरपालिका किंवा महाराष्ट्र पोलीस शासन इथं वन वे रूट केलाय, पण वन वे रूट असं इथं काही म्हणजे कुठं बोर्ड नाही काय कुठं त्याला म्हणजे असं कोणी पाळत नाही.
बरोबर बरोबर.
गाड्या येतात, आम्हाला बिझनेसला त्रास होतोय. अशा गोष्टी ज्या आमच्या आहेत त्या आम्ही हक्काने कोणाला इथं बोलवून आम्ही उभारून बाबा ही अशी अडचण आम्ही दाखवावी अशी आम्हाला अपेक्षा आहे.
दाखवा. अपेक्षा
माझ मी सोडून आता आम्हाला बिझनेसचा आमच्याकडे पर्याय आहे, ज्या मुलांकडे नाही त्यांना पण आपल्या भागात काहीतरी सवलती उपलब्ध झाल्या पाहिजेत.
नाही झालं.
बारा तेरा हजारासाठी युवक आजच्या गडहिंग्लजचा माझ्या फ्रेंड सर्कलमध्ये मुंबई पुण्यासाठी राबतोय.
बरोबर
बारा पंधरा हजारात आज काही येत नाही.
बरोबर. बारा पंधरा हजार काही.
प्रॉपर आपल्या गडहिंग्लज भागात काही चालत नाही, ते जाऊन तिथं राबतात.
बरोबर बरोबर बरोबर.
आता आपल्याकडे एम I D C आहे, त्या एम I D C मध्ये मोठ्या मोठ्या कंपनीज आणल्या पाहिजेत, चांगल्या नामांकित कंपनी, तिथं आपल्या मुलांना नोकरी उपलब्ध करून दिली पाहिजे. शंभर टक्के पैकी सत्तर ते ऐंशी टक्के आपली स्थानिक गडहिंग्लजचे पाहिजे, आपल्याला प्राधान्य दिलं पाहिजे.
आणि त्याला दिलं पाहिजे.
असा कोणतरी नेता किंवा नगराध्यक्ष असावा की नगरसेवक असावा की त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी पुढे नेऊन सगळी चर्चा करून प्रत्येक पक्षावर चर्चा करून आम्हाला इथं रोजगार उपलब्ध करून दे. आणि माझ्या अंदाजे आता सध्या स्थितीमध्ये गडहिंग्लजमध्ये पन्नास ते साठ टक्के नवीन उमेदवार नवीन मतदान करणार आहेत, युवा मतदार आहेत.
बरोबर बरोबर. युवा मतदान
त्यामुळे हे त्यांच्या सोयीस्कर होईल अशा पद्धतीचा कोणी नगराध्यक्ष किंवा आमच्या वार्डातला नगरसेवक असावा हीच आमची अपेक्षा आहे.
अपेक्षा म्हणजे तरुणांना रोजगार मिळाला पाहिजे आणि तुमच्या ज्या स्थानिक लोकांच्या ज्या समस्या आहेत पूर्ण केल्या पाहिजे, एवढीच अपेक्षा.
रोजगार मिळाला पाहिजे, स्थानिक लोक समस्या त्या पूर्ण पूर्ण झाल्या पाहिजेत, आमची हीच अपेक्षा आहे, एवढीच अपेक्षा आहे.
खूप खूप धन्यवाद तुम्ही प्रभाग संवाद मध्ये जो संवाद साधला. एक नागरिक म्हणून मतदार
मतदार राजा मतदार राजा म्हणून काहीच नाही, सगळं पैसे घेऊनच सगळं चाललंय, त्यामुळे काय बोलण्यात काय अर्थ नाही.
अर्थ नाही.
होय.
नागरिक म्हणून तुम्हाला काय अपेक्षा आहे भावी नगरसेवकाकडे?
काय जरा चेंज झालं पाहिजे. प्रत्येकाला हे नको आहे, प्रत्येकाला चान्स दिला पाहिजे.
नाही म्हणजे नगरसेवक कसा असावा, म्हणजे त्यांना काय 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 कामं केली पाहिजे?
त्याने सगळं आपल्या नगराचं सगळं काम केलं पाहिजे. सगळे जनतेचे जे काय समस्या आहेत त्या त्याने सोडवल्या पाहिजे.
बरोबर.
असा नगरसेवक हवा आहे.
आणि गडहिंग्लज शहराच्या विकासासाठी प्रामुख्यानं काय केलं पाहिजे?
काय उद्योगधंदे काहीतरी केले पाहिजे नगरसेवकांनी.
बर,
कोणता तरी प्रोजेक्ट उभा केला पाहिजे.
गडहिंग्लज शहरामध्ये रोजगार निर्मिती व्हावा असा एखादा प्रोजेक्ट उभा केला पाहिजे, कारण आज तरुणांना नोकरी नाहीये.
मी असं पाहिजे, उभा केला पाहिजे महत्वाचं. तर नोकरी नाही, त्याच्यामुळे असा नगरसेवक पाहिजे.
पाहिजे.
हो.
अजून काय तुम्हाला काय मांडायचं आहे का एक नागरिक म्हणून की बाबा नाही मला हे मत मांडायचं आहे आम्हाला या प्रभाग संवादाच्या माध्यमातून, कारण आपण प्रभाग संवादामधून नागरिकांचं मत मांडायला लागलोय. इथं कुठलाही राजकीय आपण कार्यक्रम घेत नाहीये किंवा राजकीय मत नाहीये, की नागरिकांच्या मनातले नेमके काय प्रश्न आहेत ते प्रामुख्यानं प्रशासन आणि प्रामुख्यानं ह्या भावी नगरसेवकांच्या पर्यंत जाण्याचा हा आमचा हेतू आहे.
नाही नाही नाही. होय, रस्ते पण व्यवस्थित झाले पाहिजे.
रस्ते व्यवस्थित झाले
आड अडचणी ट्रॉफिक पण गडहिंग्लजमध्ये भरपूर व्हायला लागले, त्याच्यामुळे त्याचे पण तिने हे लावले पाहिजे किंवा रिंग रोडचं वगैरे काहीतरी तिने असं हे केलं पाहिजे.
म्हणजे रिंग रोडचा प्रश्न पण सुटला पाहिजे सध्या गडहिंग्लजचा मध्ये तो सगळ्यात महत्वाचा प्रश्न सध्या.
प्रश्न सुटला पाहिजे. होय, रिंग रोडचा पण कसं आता ट्रॉफिक इथं किती होतंय बघितला ना, भरपूर ट्रॉफिक होतंय, हा पण प्रश्न सोडला पाहिजे.
होय, काळभैरव रोडला खूप ट्रॅफिक होते, ट्रॅफिक बरोबर,
हा, आणि उद्योगधंदा एक असं त्याने प्रोजेक्ट जबरदस्त उभा केला पाहिजे, असा नगर रोजगार संधी पाहिजे.
की जेणेकरून रोजगार संधी उपलब्ध झाली. खूप खूप धन्यवाद सर.
ओके.
तुम्हाला काय वाटतंय मामा की बाबा कसा असावा नगरसेवक
काय काम करणारा असावा, चांगला असावा काय. आणि ते वार्डमध्ये येऊन जरा बघायला पाहिजे सगळ्याकडे काय चाललंय काय नाही, तसं पाहिजे आम्हाला वार्डमध्ये. आणि विभाग पाहिजे, एक नवीन नेता पाहिजे आम्हाला इथं गडहिंग्लज शहरामध्ये.
शहरामध्ये?
हा, चांगला पाहिजे नेता.
चांगला म्हणजे काम करणारा पाहिजे.
हा, नवीन चेहऱ्याला संधी द्यायचं एवढं आम्हाला हे आहे हो असं वाटतं.
अच्छा, तुम्हाला असं वाटतंय. अजून काय बाबा गडहिंग्लज शहराचा विकास होण्यासाठी कोणती कामं झाली पाहिजेत?
काम आता काय अजून रस्ते रस्त्याचं काय काम झालेलंच आहे. आता आमचं ते लोकांचं अजून जरा हे फळवाळाचे हे विक्री जे आहे त्यांचे चालू आहे काम.
बर,
ते पाप ते रस्त्यावर बसतात, त्यांना उचल सारखं काढायला लागतात, ते काढू नये, त्यांना बसावं तिथं जरा जरा असं हा जरा बसावं त्या असं पाप मिटवलं पाहिजे ते नगरपालिकेने.
म्हणजे पथविक्रेत्यांची जी समस्या आहे ते बाबा तो एक प्रश्न मिटवला पाहिजे, म्हणजे त्यांचंही चाललं पाहिजे आणि वाहतुकीला अडचण पण होता कामा नये, हे दोघा दोन्ही गोष्टी व्यवस्थित राहायला पाहिजे, यासाठी तो असं तुमची अपेक्षा.
अडचण होते नाही नाही बरोबर चाल चालायला पाहिजे अपेक्षा आहे.
ओके, धन्यवाद. काय वाटतं एक महिला म्हणून तुम्हाला नगरसेवक, भावी नगरसेवक किंवा नगराध्यक्ष म्हणून काय असावा, काय त्यांनी कोणते प्रश्न प्रामुख्यानं सोडवले पाहिजेत?
हम्म, मला वाटतंय की नगरसेवक आणि नगराध्यक्षांनी अगोदर एक काम करावं की ज्या महिला सुशिक्षित बेरोजगार आहेत त्यांच्यासाठी काहीतरी म्हणजे एक रोजगार उपलब्ध करून द्यावं त्यांना, म्हणजे घरी बसल्या कुठलं तरी काम, घरकाम म्हणजे होमवर्क असेल तर द्यावं. आणि अगोदर सगळ्या ह्या गल्ल्यांची चौकशी करावी अगोदर. तेच म्हणजे आमच्या इथं गटार वगैरे व्यवस्थित स्वच्छ केले जात नाहीत, म्हणजे प्रामुख्यतः येतच नाहीत.
अच्छा, बर
आले तर इथलं इथलं असं काढून लगेच निघतात. तिकडचं ते आम्हाला म्हणजे त्यांनी सांगावं की ते नगराध्यक्ष आहेत ना, त्यांनी सगळं म्हणजे कसं सगळ्या त्या कामगारांना विचारावं की तुम्ही स्वच्छता कसं करता, काय करता.
बर,
ते तर कसं इथलं एवढं काढणार आणि फोटो करणार, क्लिक करणार, जाणार, बाकीचं राहणार तसंच, असं झालंय.
अच्छा अच्छा. प्रभाग क्रमांक दोन मध्ये आज तुम्हाला असं वाटतं की इथं बाबा कोणकोणत्या सेवा सुविधा झाल्या पाहिजे असं वाटतंय तुम्हाला?
हे कचरा डेपोचं हे हल्लं पाहिजे आणि हे स्वच्छता इथं काही नाही आहे.
बर बर.
इथं ढास वगैरे, माशी बिशी, कचरा बिचरा बहुत इथं लई, म्हणजे स्वच्छता नाहीच आहे काय. हे सगळं स्वच्छ झालं पाहिजे.
अच्छा. भावी नगरसेवक कसा असावा असं वाटतं तुम्हाला?
इथं सगळं लक्ष देऊन प- वेळेप्रमाणे सगळं करायला पाहिजे.
करायला पाहिजे.
हां.
आता अजून काय सांगाल की कचरा डेपोचं तुम्ही काहीतरी मगाशी म्हणत होता, काय त्रास होतोय तुम्हाला?
कचरा डेपो ढास वगैरे, माशी बिशी, वास लई मारत्या.
बर.
आता घराचा वास येते कचरा हलवताना, आजारी पडतात बारीक पोरं बिरं असं सगळे.
अच्छा अच्छा. त्यामुळे कचरा डेपोची मुख्य समस्या तुम्हाला कायम जाणवते इथं की हा कचरा डेपो तुम्ही प्रामुख्याने इथं हलवण्यासाठी काही निवेदन वगैरे दिलं याच्या अगोदर काही नागरिकांनी?
निवेदन दिलावं खरं काय त्याने लक्ष द्यायला नाही, द्यायला नाही.
त्याच्यावर काय लक्ष झालेलं नाही. काय सांगाल तुम्ही साधारणपणे प्रभाग क्रमांक दोन मध्ये तुमच्या काय अपेक्षा आहेत?
अपेक्षा अशा आहेत की गेल्या बरेच वर्षापासून या ठिकाणी जे जे ज्यांनी निवडून आले त्यांनी या ठिकाणी लक्ष दिलंच नाही.
बर.
गेल्या वीस वर्षापासून इथं पाणीचं पाईपलाईन सुद्धा नव्हते आणि स्थानिक इथं राहिलेल्या नागरिकांची अशी दिशा होती की ते पाणीच नव्हते आणि प्रायव्हेट तिने बोरचं कनेक्शन या ठिकाणी घेतलेलं होतं साहेब.
बर. बर.
आणि ते प्र प्रायव्हेट घेत असताना ते वर्षाला जी नगरपालिकेनं जी हजार रुपये पावती घेते ती प्रायव्हेट त्यांनी पाच हजार रुपये पावती या लोकांनी वर्षाला त्या मालकाला दिलेला आहे. असा नगरसेवक असा एक म्हणजे जनतेचं प्रत्येक वेदना किंवा प प्रश्न जाणून घेणारा नगरसेवक असायला पाहिजे. स्वतःच्या तिजोऱ्या भरणारा नगरसेवक नसायला पाहिजे. आणि नगरसेवक असा पाहिजे की जनतेनं हात धरून त्याचं काम करून घेता आला पाहिजे, असा नगरसेवक या ठिकाणी हक्कानं सांगता यायला पाहिजे, तसा नगरसेवक या ठिकाणी पाहिजे.
म्हणजे हक्कानं तुम्ही त्या नगरसेवकाला तुम्हाला सांगता यायला यायला पाहिजे. अजून कोणकोणत्या समस्या तुम्हाला म्हणजे
वार्डाचा नाही, वार्डाचा साहेब विकास करणारा नगरसेवक पाहिजे, वार्ड रस्त्यावर आणणारा नगरसेवक या ठिकाणी नको आहे.
नको आहे? खरं तर नागरिकांच्या मनातले अनेक प्रश्न असतात की जे नागरिक मनमोकळेपणे मांडणं गरजेचं आहे. हे प्रश्न मांडल्याशिवाय, समस्या मांडल्याशिवाय प्रामुख्यानं या भावी नगरसेवकांच्या जवळ किंवा नगराध्यक्षांच्या जवळ हे प्रश्न जाणार नाहीत. आणि गडहिंग्लज शहराचा विकास करायचा असेल तर नागरिकांची समस्या जाणून घेऊन ती सोडवण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न प्रत्येक नगरसेवकानं आणि नगराध्यक्षानं करणं गरजेचं आहे. धन्यवाद.